nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील महिलांचा लाभ कायमस्वरूपी बंद होणार या अफवेमुळे महिलांनी बुलढाण्याच्या जिल्हा महिला आणि बालकल्याण कार्यालयात धडक दिली आहे. गेल्या दोन महिन्यांपासून लाभ कशामुळे बंद झाला याच्या चौकशीसाठी महिलांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. बुलढाणा जिल्ह्यात साडेसहा लाखाच्या जवळपास महिला योजनेचा लाभ घेत होत्या. मात्र ई केवायसी मध्ये त्रुटी आल्याने जवळपास तीस हजार महिलांचा लाभ थांबलेला आहे. ई केवायसी मध्ये त्रुटी आढळल्याच्या प्रमुख कारणामुळेच हा लाभ थांबण्याची माहिती आहे. त्यामुळे ई केवायसी मधील ही त्रुटी दुरुस्त करण्याची मुभा देण्यात यावी अशी मागणी आता लाभार्थी महिलांकडून केली जात आहे.
बोला.
माझं नाव गोदावरी भास्कर माळोदे. मी आंबोडा येथून आलेले आहे. जसं हे माझे दोन महिन्यापासून पैसे थकलेले आहे लाडक्या बहिणीचे. तर इथं मी बालविकास म्हणजे तिथे आलेले आहे.
कार्यालयात आलं.
के वाय सी पैसे का नाही आले, का नाही जसं तर चौकशी केली, ते म्हणणे की ही के वाय सी करून घ्या म्हणजे जसं.
चौकशी केली, काय सांगितलं त्यांनी? ही केवायसी चुकलेली आहे.
हा, चुकलेली आहे.
तुमची काय विनंती असणार आहे सरकारला आता?
माझ्या सरकारला आहे की जबाल एकदा समजा त्यांनी हे करावे जसं की के वाय सी चालू करण्यात यावी असं.
खाली संदीप सोनुने, मी सागुन येथून आलेली आहे आणि आम्ही सगळ्याच महिला इथे उपस्थित आहे. सर, आम्ही ज्या महिलांनी केवायसी केलेल्या होत्या आणि ज्यांनी नाही केल्या त्यांचेही पडले आणि ज्यांनी केले त्याचे थांबलेले. तर आमची एवढीच रिक्वेस्ट आहे की सर, आमचे जे लाडके भाऊ आहेत आमचे, की आमची एवढीच रिक्वेस्ट आहे की आमचे आम्हाला एक संधी द्यावी आणि ई केवायसीचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करावा, म्हणजे आम्हाला सगळ्याला लाभ घेता येईल. काही महिलांना भेटलेत आणि काही महिलांना नाही भेटले, तर तो म्हणजे घराघरामध्ये खूप प्रॉब्लेम होत आहे. तर एवढीच रिक्वेस्ट आहे आमच्या भावाला की परत ई केवायसीचा प्रॉब्लेम, हा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करावा.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.